बाप ब्रह्मचारी माता कुमारी, बाप ब्रह्मचारी माता कुमारी, दोघी जण होत्या त्या बहिणी बहिणी.
नीट ऐकून घ्या.
बाप ब्रह्मचारी माता कुमारी, दोघी जण होत्या त्या बहिणी बहिणी. तिसरी लेक होती त्यांच्या बराबरी, तिघीने मिळून केला तो एक भरतारे, तिघीने मिळून केला तो एक भरतारे. तयाच्या उदर झाली एकवीस पुत्रे, तयाच्या उदर झाली एकवीस पुत्रे, खाली पुरुष वरती नारे. ऐका, खाली पुरुष वरती नारे, आणि त्या नारीने केला तो पुरुष गरवारे. त्या नारीने केला तो पुरुष गरवारे, तयाच्या उदर झाली एकवीस पुत्रे. अरे गड्या शाहीर अनिल गातो गणे, गुरु जयसिंग माऊलीची कवन, आणि प्रश्नाचं उत्तर अजून पत्र कोणी नाही दिल्याले. सुंबरान बघा मांडले देवा, सुंबरान बघा मांडले, सुंबरान बघा मांडले हो हो देवा, सुंबरान बघा मांडले. सुंबरान बघा मांडले हो हो देवा, सुंबरान आम्ही मांडले. उभा राहिल्या बघा जाग्याला हे देवा, उभा राहिल्या बघा जाग्याला. दोन्ही हात देवा जोडले हो, हात देवा जोडले. करण्या माझ्या लाडी लागा देवा अग्नीच्या झाडाला गा, अग्नीच्या झाडाला हो माझ्या करण्या बघा लाडी लागा. दोन्ही हात जोडले हो देवा, दोन्ही हात जोडले गा. सोडल्या जाग्याला हो हो देवा, सोडल्या जाग्याला गा. लावल्या आल्या कथेला हो हो देवा, लावल्या आल्या कथेला गा. लावल्या आल्या कथेला हो देवा, लावल्या आल्या कथेला गा. एवढ्या बघा वेळात हो देवा, वीर माझा अर्जुन गा, वीर माझा अर्जुन गा देवा, वीर माझा अर्जुन गा. पहिलवान बघा भीम हो देवा, पहिलवान बघा भीम गा. बघा,
हा,
ग्रंथाचा पुरावा असला पाहिजे.
पुरावा लागतो. पुरावा असल्याशिवाय चालत नाही.
आपण हरलो म्हणून माघारी जाईल, पण ग्रंथाला खोटं म्हणणारे आपल्या अवलाद नव्ह बरं का.
बरोबर आहे हो,
ज्या महात्म्याने जी कथन लिहिलं त्याला आपल्यासारख्याचा काय अधिकार आहे हो खोटं म्हणण्याचा?
बरोबर आहे.
कुठल्या झाडाचा पाला आपण?
सात जन्मात सुद्धा पिटायचा आहे हो.
अर्जुनाला अर्जुनानं सांगितलं होतं श्रीकृष्ण भगवंताला, देवा तुझं मला विश्वरूप दाव म्हणलं नव्हतं. श्रीकृष्णानं सांगितलं, अर्जुना करता करविता मी आहे
बरोबर आहे, करता मी आहे.
आणि करविता बी मीच आहे.
बरोबर आहे.
म्हणून त्यावेळेला त्या भगवंताने विश्वरूप अर्जुनाला लावलं, कारण अर्जुना तुझं रूप मला दाखव म्हणला नव्हता.
अर्जुना नव्हतं म्हणले.
असा माझा ग्रंथ सांगतोय बरं का.
काय तर असू द्या त्यांच्या हिशोबाने,
आणि एक अक्षुणी सैन्याचं तीन प्रश्न झाली, तीन वर्ष सोडतोय बरं का मी. तीन तीन प्रश्नाची उत्तर तीन वर्षात ना किती कार्यक्रम झाले असते बघा, सारखं ह्याचं नामचं जाईल.
तरी याला अजून अजून याला मान्य करता आलं नाही.
नाही नाही, सोलापूर जिल्ह्यात ह्याच पटलंय समज.
हा
ह्या अक्षुणी सैन्यात जर खोटा असेल, मी सांगितलेला माझा ग्रंथ पुढे ठेवतो आणि त्यांच्या बी हातात पिशवी आहे, त्या पिशवीत पुस्तक आहे. जर आपलं खोटं असेल
तर लिहून घ्या वळीवर.
हा
ग्रंथाला खोटं म्हणायला आपल्याला अधिकार नाही.
चालत नाही हो.
म्हणून त्या अर्जुनानं काय सांगितले, हे देवा, श्रीकृष्णाने सर्वांनी विचार केला, पांडव सैन्याने विचार केला
काय सांगितलं या? आणि लागलो तो बोलाय त्यावेळेला. हा
की द्रोणाचार्य गुरु आपल्याला ऐकत नाही बरं का. प्रत्येक दिवशी पांडवाचे किती सैन्य मरत होतो,
आहा
आता राहिले किती सांगितलं या, खरं प्रत्येक दिवशी मेले किती जण?
प्रत्येक दिवसाला
हा माझा प्रश्न, मला प्रश्न घालायचा नव्हता.
घालायची वेळ आणल्या.
प्रत्येक दिवशी किती सैन्य मेलं आणि शेवटाला किती राहिले?
सांगा एवढं
शेवटाला मामाने विचारले आपणाला किती राहिले,
बरोबर आहे. शेवटाला किती राहिले आता कोण सांगायचं आहे?
शेवटाला किती राहिले माहित आहे?
हा
एक कृपाचार्य राहिला होता,
बरोबर आहे. ते मारत आहे.
अश्वत्थामा राहिला होता,
हा
पांडवाच्यातली काय थोडी होती.
असते घेऊ.
आणि मग सांगितलं, ए देवा, हे द्रोणाचार्य गुरु आपल्याला ऐकत नाही, ऐकत नाही म्हणून त्याला काहीतरी करू नका,
हा हो बरोबर आहे. कधीच काय तर म्हणून चालत नाही हो.
ऐकत नाही म्हणून त्याला काहीतरी करू नका. असं राजा धर्माचा, नीतीचा, धर्माचा राजा धर्म होता.
म्हणून राजा धर्म बोलतो त्यावेळेला. हा
त्या राजा धर्माने सांगितलं, द्रोणाचार्याला वाटायला लागले, म्हणला सर्व खोटी बोलतील तर माझा धर्म खोटा बोलणार नाही,
हा बरोबर आहे हो. धर्म खोटा म्हणून चालत नाही.
धर्म माझा खोटा बोलणार नाही. आणि त्या शाहीर गजानन विषय सोडला तिथं आलो बरं का मी, मला मागलं म्हणजे ही विषय आज कुठं कुठं गेला हेच कळणार झाले, आम्हालाच कळलं नाही.
आहा
म्हणून त्यावेळेला
काय झाले शाळेत त्यावेळेला?
त्या अश्वत्थामा त्या द्रोणाचार्याच्या मुलाचं नाव होतं.
बरोबर.
अश्वत्थामा द्रोणाचार्याच्या मुलाचं नाव होतं म्हणजे हे. आणि त्याच असणाऱ्या सैन्यामध्ये अश्वत्थामा नावाचा एक हत्ती होता.
अश्वत्थामा नावाचा हात होता.
सर्वांनी विचार केला, जर गुरु द्रोणाचार्याकडून आपलं सैन्य बचवायचं असेल
आणि तर काय करावं लागल?
तर म्हणला या अश्वत्थामा हत्तीला मारलं पाहिजे.
आता अश्वत्थामा हत्तीला आपलं मा- मारायला होईल का?
अश्वत्थामा हत्ती जर मारला म्हणून
हा काय हो?
सांगायचं काय माहित आहे? म्हणला गुरु द्रोणाचार्याच्या पुढे सर्वांनी जायचं आणि काय म्हणायचं, अश्वत्थ मेलाया माझा अश्वत्थ मावलाया मेलाया, एवढं या सर्वांनी म्हणायचं, आता एवढे का सर्वांनी सांगायचं.
अरे
भीम बघा ठरला, भीम बघा ठरला, भीम बघा ठरला, भीम बघा ठरला. एवढ्या बहेगा वेळात या एवढ्या बहेगा वेळात पैलवान भीमान गा पैलवान भीमान, पैलवान भीमान या पैलवान भीमान, गदा मारली हातीला या गदा मारली हातीला. एवढ्या बहेगा वेळात या एवढ्या बहेगा वेळात, एवढ्या बहेगा वेळात या एवढ्या बहेगा वेळात. आता कोळावर एवढ्या गावच, आता सुरेश बगावत रे. भीमसेन या माधव चैनलाचे प्रमुख, त्यांच्या बघा जोडीला या त्यांच्या बघा जोडीला, त्यांच्या बघा जोडीला या त्यांच्या बघा जोडीला, त्यांच्या बघा जोडीला मामा बघा भाच्याने सावसाहेब बघा या सरगरे गा कोळा बघा देवा या गावच गा. चालल्या माझ्या या वविला गा पाचशे एक लावलं माझ्या फेट्याला. एवढा या गाव पावला जवळा या गावचा. बघा अशोक वगैरे, बघा वगैरे या शाहीर. आल्या आल्या ववीला माझ्या चाल्या आल्या ववीला, एकशे एक रुपया बिलू देवाच्या ढोलाला. लावलं माझ्या बघाया ढोलाला वे, आबारी बी बघाया देणाला. आलं माझ्या बघाया मनात गा, मला पाया बघाया बोलून घेव. संटिंगच्या बघाया कोणता रे, चालल्या माझ्या या ववीलाव. एकशे व एक रुपया माझ्या लावला ढोलाला देवा. आबारी बघा ते नाला देवा, आबारी ते नाला देवा. आबारी आबारी ते नाला सोडल्या सोडल्या जाग्याला. बाबा रे, त्यावेळेला म्हणला या सर्वांनी विचार केला आणि भीम त्या हत्तीच्या अश्वत्थामा हत्तीच्या जवळ गेला.
काय झालं? अरे आणि काय झालं?
दोन्ही हात जोडले त्या भीमान त्या हत्तीला आणि म्हणला, तुला मारायचं नव्हतं जर म्हणला, तुला जर नाही मारलं तर म्हणला आम्हाला माफ कर.
हा बर, म्हणजे महाराज म्हणून आणूया.
दोन्ही हात जोडले भीमाने, वंदन केलं त्या अश्वत्थामा हत्तीला.
अरे अश्वत्थामा हत्तीला वंदन करून शिना अश्वत्थामा हत्ती काय झाला करायला?
म्हणला मी जर तुझ्या कामासाठी येत असेल आणि माझ्यामुळे जर या सर्वांचा जीव वाचत असेल तर भीमा अवश्य मला मार.
बर,
म्हणल्यावर भीमान ती दोन्ही हात जोडले, डोळे पाण्यानं भरलं आणि भीमान ती असणारी गदा त्या हत्तीला मारली आणि त्या हत्तीचा अश्वत्थामा हत्तीचा प्राण घेतला. आणि सर्व सैन्य बरं का पळत धावत आले आणि येऊन त्या द्रोणाचार्याच्या रथासमोर म्हणायला लागलं, अश्वत्थामा मेला.
अश्वत्थामा मेला की. आणि काय झालं त्या पुढच्या बाजूला?
अश्वत्थामा मेला म्हणल्यावर तो सर्वांच्या जल्लोष जय घोषाचा शब्द त्या द्रोणाचार्य गुरूंच्या कानावरती गेला.
आणि
म्हणला माझा मुलगा अजिंक्य आहे, कुणाला मरणार नाही असं द्रोणाचार्याला वाटू लागलं.
असला
म्हणला हे सर्व खोटी बोलते ती.
म्हणून आत्तारा द्रोणाचार्य विचार झाला कराय त्यावेळेला आणि काय बोलतो या आत्ताऱ्या पैलवान भीमाला.
विचार केला माझ्या असणाऱ्या द्रोणाचार्यानं, एवढ्या बसलेल्या सर्वात म्हणला या रणभूमीवरच्या सर्व वीरापैकी म्हणला माझा राजा धर्म एकटाच खरं सांगेल मला.
बरोबर आहे, एकटाच राजा धर्म आहे, तीच गरज सांगेल मला.
आलं माझ्या मनात, आलं या मनात, गाऊन लावतो ववीत लावतो ववीत. आलं माझ्या मनात, आलं मनात, गाऊन लावतो ववीत लावतो ववीत. गडुलाच पाणी कशाला ढवळलं, या नागाच्या पिल्याला तू कारे खवळलं. गडुलाच पाणी तू कशाला ढवळलं, या नागाच्या पिल्याला तू कारे खवळलं. म्हणून काय म्हणले, घडणार असतो घडवणार पाहिजे, घडणार असतो घडवणार पाहिजे, या देहाला गुरु ज्ञान देणार पाहिजे, देहाला गुरु ज्ञान देणार पाहिजे. घडणार असतो घडवणार पाहिजे, देहाला गुरु ज्ञान देणार पाहिजे, या देहाला गुरु ज्ञान देणार पाहिजे. अंधार झाल्यावरती जसा दिवा पाहिजे. बोल बोल बोल. पाहुण्याला दिसायसाठी, सगळ्यांना दिसायसाठी लाईटा लावलेल्या, तर त्यावेळेला दिव्याचा प्रकाश होता. म्हणून काय म्हणले, अंधार झाल्यावरती जसा दिवा पाहिजे, भारत देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, माझ्या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, माझ्या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, माझ्या देशाला जिजाऊचा शिव पाहिजे.
रान फुलाचा हरमी गुंपला, दुर्गा माता देवीच्या चरणी वाहिला, दुर्गा माता देवीच्या चरणी वाहिला, दुर्गा माता देवीच्या चरणी वाहिला, दुर्गा माता देवीच्या चरणी वाहिला. यमुनेच्या काठी बाई मी डाव मांडला, यमुनेच्या काठी बाई मी डाव मांडला, रुतला पायी काटा कानान काढला, रुतला पायी नान काढला, रुतला पायी काटा कृष्णान काढला, रुतला पायी काटा कानान काढला, रुतला पायी काटा कृष्णान काढला, रुतला पायी काटा कानान काढला. तिच्या टाइमाया प्रेमाने, तिच्या टाइमाव परमाने, टाइम गेले या सरून, बारी देतो मी सारून, बारी देतोय मी सारून, बारी देतोय मी सारून, सभेयाच्या वठायाला माझा राम राम सभेला. शास्त्राचा गाणार गाणार बघाव, खोट नाही मरणार मरणार. शास्त्राचा गाणार गाणार बघा मी, खोट नाही मरणार मरणार. कृपा बाळू मामाची व मामाची, कृपा गुरु माऊलीची व माऊलीची, कृपा बाळू मामाची व मामाची, जय सिंग तात्याची व तात्याची. मी काय म्हणलो?
काय म्हणले?
गुरु बोले बोले शिष्याशी, गुरु बोले बोले शिष्याशी, उद्या आहे रे एकादशी. बोल बोल. गुरु बोले बोले शिष्याशी, उद्या आहे एकादशी. ज्या वेलीवर पक्षी नाही बसला, ज्या वेलीवर पक्षी नाही बसला, त्या वेलीच फळ आणून दे माझ्या उपवासी. गुरु बोले बोले शिष्याशी, उद्या आहे एकादशी. ज्या वेलीवर पक्षी नाही बसला, त्या वेलीच फळ आणून दे माझ्या उपवासी. उभा राहिल्या जाग्याला, उभा राहिल्या जाग्याला, माझा राम राम सेवेला, माझा राम राम सेवेला. आणि एक एक वर्षे प्रश्न घातला मी ढोलाचा, धनगराच्या बरावाद्याचा, अठरा वाद्यापैकी श्रेष्ठ ढोलाचा, ज्याने घडविला ढोल तयारा, शिर नाही दाखवले झाले वर्ष तयाला. आणि म्हणाले माझंच खरं काय येतं यांना.
बरोबर आहे.
सुंदर आम्ही मांडले हे देवा, येते बारी आम्ही गायाला. सुंदर आम्ही मांडले हे देवा, बारी देतोय आम्ही गायाला. बारी देतोय आम्ही गायाला हे देवा, भले माझ्या बघाली बाऱ्या, सुरती माझ्या बघे सोनाऱ्या, हे डोल्या थाप मार तुझी जाणून.